नमस्कार. marathi sakha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण samanarthi shabd याविषयी थोडक्यात माहिती मिळवूया. लहानपणी आपल्याला उठ मुला उठ मुला अरुणोदय झाला ही कविता अभ्यासाला होती, तेव्हा पहिल्यांदा माहीत झाले की सूर्याचे दुसरे नाव अरुण असे आहे. खरे तर एकाच अर्थाचे अनेक शब्द आपल्याला माहीत असतात, पण कधीकधी त्यात सूक्ष्म असा फरकही असतो. साधारणपणे मराठीतील समानार्थी शब्द आपणास संस्कृत भाषेतून मिळालेले आहेत असे जाणवते. विशेषतः कविता लिहिताना समानार्थी शब्दांचा उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतो. जसे कुठे आकाश, कुठे नभ, कुठे अवकाश, तर कुठे गगन. काव्यात योग्य शब्द योग्य ठिकाणी चपखलपणे बसवणे अत्यंत आवश्यक असते. अशावेळी समानार्थी शब्दांची गच्च भरलेली झोळी आपल्याकडे असणे आवश्यक ठरते. चला तर मग आजच्या व्हिडिओतून आपण सूर्याची विविध नावे पाहूयात. रवी, आदित्य, मित्र, सहस्ररश्मी, सहस्रकर, हिरण्यगर्भ, दीनमणी, तेजोनिधी, दिवाकर, भास्कर, प्रभाकर, मार्तंड, भानू, दिनकर, सविता, चंडाशू, अंबरीश, वासरमणी, अर्क अशी विविध नावे सूर्याची आहेत. आपण एखादी गोष्ट लिहिताना किंवा कविता लिहिताना सूर्याच्या विविध नावांचा वापर आपण करू शकतो. या नावामध्ये सविता हे एक नाव सूर्याला देखील आहे असे आपल्या लक्षात येते, परंतु सार्वत्रिक चुकीमुळे आपण हे नाव मुलीला ठेवतो. असो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला नेमका कसा वाटला त्याची प्रतिक्रिया आम्हास जरूर कळवावी. धन्यवाद.